भारतातील उत्तर प्रदेशमध्ये स्थित राम मंदिर एक असं मंदिर जिथे एका सुईच्या टोकावर बसेल एवढं पण लोखंड नाही वापरलं. एक असं मंदिर जिथे अंटार्क्टिका महाद्वीपावरील बर्फाचं पाणी वापरलेलं आहे. एक असं मंदिर जिथे अयोध्यामधली पवित्र माती तर आहेच, परंतु त्याचसोबत एक नाही, 100 नाही, 1000 नाही, तर 2587 वेगवेगळ्या जागेवरची माती आणलेली आहे. हे फक्त एक मंदिर नाही मित्रांनो, तर करोडो लोकांच्या हृदयात बसलेली एक आस्था आहे जी एका मंदिराच्या स्वरूपात साकारली गेलेली आहे. मंदिराच्या मजबूतीवरून हे नक्कीच सिद्ध होतं की हे संपूर्ण भारतातील सर्वात मजबूत आणि दणकट मंदिर आहे. अयोध्या राम मंदिराचा साईट एरिया म्हणजेच कॉम्प्लेक्स एरिया 70 एकर आहे, ज्यापैकी 2.7 एकरवर हे मंदिर उभं राहिलेलं आहे. हे मंदिर 380 फूट लांब, 250 फूट रुंद आणि 161 फूट उंच आहे. या मंदिरामध्ये एकूण 392 पिलर्स आणि 44 दरवाजे आहेत. या तर झाल्या काही सर्वसाधारण बाबी ज्या तुम्ही कदाचित या अगोदर देखील ऐकल्या असाल, बट आता जाणून घेऊया काही अननोन फॅक्ट्स जे ऐकून तुमचे कान नक्कीच उंचावतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो, कारण पुढे मी तुम्हाला सांगणार आहे जगातल्या सगळ्यात मोठ्या मंदिराबद्दल जे की भारतात नाहीये. राम मंदिरासाठी जेवढ्या पण विटा वापरल्यात मित्रांनो, त्या प्रत्येक विटेवर श्रीरामाचं नाव आणि त्या विटाची मॅन्युफॅक्चरिंग इयर कोरलेली आहे. असं बोललं जातं की राम सेतू बनवताना देखील प्रत्येक दगडावरती श्रीरामाचं नाव लिहिलं होतं. याच भावनेला इथे देखील कंटिन्यू केलं आहे. विटेवरती राम लिहिलेला आहे हा तर एक आस्थेचा विषय झाला, परंतु या विटेला एक सायंटिफिक अँगल देखील आहे. या मंदिरामध्ये जेवढ्याही विटा वापरलेल्या आहेत या तुम्ही रोज पाहता त्या रेग्युलर विटा नसून एका सायंटिफिक फॉर्म्युल्यानं बनवलेल्या विटा आहेत, ज्या की सामान्य विटापेक्षा 4 ते 5 पट जास्त मजबूत आहेत. 0% लोखंड. राम मंदिराच्या संपूर्ण स्ट्रक्चरमध्ये लोखंडाचा कणभर देखील वापर केलेला नाहीये. आता तुम्ही म्हणाल लोखंड का नाही वापरलं, तर लोखंडाचा गुणधर्म आहे की त्याला काही काळानंतर गंज लागतो आणि गंज लागल्यामुळे स्ट्रक्चर वीक होण्याचे चान्सेस असतात. इवन आपल्या पुरातन वास्तूंमध्ये देखील तुम्हाला कधीही लोखंडाचा वापर दिसणार नाही. लोखंड न वापरून देखील हे एक टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स मंदिर तर आहेच आणि या मंदिराला एका पारंपरिक रूपात मॉडर्न पद्धतीने बनवलेलं आहे, कारण लोकांना ओल्ड वाईबच हवी होती आणि हे आहे old design using best technology in Ram Mandir. Ram मंदिरामध्ये पिंक सँडस्टोन हा दगड वापरलेला आहे, जो की राजस्थानमधून आणण्यात आला होता. पिंक सँडस्टोनमध्ये हेल्डस्पर आणि क्वार्ट्ज नावाच्या मिनरल्सचं प्रमाण खूप जास्त असतं. कन्फ्यूज नका होऊ मित्रांनो, मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत समजून सांगतो. पिंक सँडस्टोनमध्ये या दोन मिनरल्सचं प्रमाण जास्त असल्यामुळे हा जमिनीवरील सगळ्यात मजबूत आणि वेदर रेजिस्टन्स दगड बनतो. या मजबूतीमुळे खराबातल्या खराब हवामान देखील हे मंदिर सहन करेल. फक्त हवामानच नाही मित्रांनो, तर हे मंदिर 8.0 मॅग्निट्यूड पर्यंतचा भूकंप देखील सहन करेल. महाराष्ट्रात किल्लारीमध्ये आलेला भूकंप 6.2 मॅग्निट्यूडचा होता, म्हणजे त्यापेक्षा मोठा भूकंप जरी आला तरी देखील राम मंदिराला धक्का देखील लागणार नाही. आर्किटेक्टने देखील सांगितलेलं आहे की या मंदिराचं वय 1000 वर्षांपेक्षाही जास्त असेल, म्हणजे 2024 मध्ये 1000 वर्ष ॲड करा, म्हणजे 3024 पर्यंत हे मंदिर अशाच असं उभं राहील आणि त्याच्यानंतरच याला रिकन्स्ट्रक्शनची आवश्यकता पडेल. पुढे येणाऱ्या प्रत्येक पिढीचं वय हायपोथेटिकली 100 वर्ष जरी मानलं तरी तुमच्या पुढे येणाऱ्या 10 पिढ्या हे मंदिर आत्ता आहे तसंच पाहतील.
The base, the divine power of 2587 places, म्हणजे 2587 वेगवेगळ्या जागेवरची दिव्यता. राम मंदिराचा जो पाया आहे मित्रांनो, तेथे 2587 वेगवेगळ्या पवित्र जागेवरच्या मातीने त्याचा अभिषेक केलेला आहे. जसं की झाशी, यमुनोत्री, वैष्णोदेवी, गंगोत्री, गोल्डन टेम्पल, चित्तोरगड आणि अजूनही बरेच काही. आकड्यांवर जरा ध्यान द्या, 2587 म्हणजे या सगळ्या पवित्र स्थानावरची दिव्यता एकाच ठिकाणी लोकांना मिळेल. राम मंदिर आणि अंटार्क्टिका कलेक्शन. राम मंदिराचा जेव्हा जलाभिषेक झाला म्हणजे 23 एप्रिल 2023ला 40हून अधिक देशातून 155 नद्या आणि 7 खंडातून पाणी आणलं होतं. मजेदार म्हणजे पाकिस्तानातूनही पाणी आणण्यात आलं होतं. पाकिस्तानामधील हिंदूंनी हे पाणी अगोदर दुबईला पाठवलं आणि नंतर तिथून दिल्लीमध्ये आणण्यात आलं. पाकिस्तानाव्यतिरिक्त Kazakhstan, Canada, Tibet, Nigeria, America, France, Germany, Britain, Nepal, Bhutan, Maldives, Bangladesh यासारख्या एकूण 40 देशांमधून पाणी आणण्यात आलं होतं. यासोबतच अंटार्क्टिका या महाद्वीपावरचंही पाणी आणण्यात आलं होतं, जे की जवळपास इनॲक्सेसिबल आहे. किती आश्चर्यकारक आहे ना मित्रांनो की राम मंदिर आणि अंटार्क्टिका याचं एक वेगळंच कनेक्शन आहे. एकसाथ एवढ्या सगळ्या नद्यांचं पाणी, एवढ्या सगळ्या देशांमधलं पाणी इतिहासात या अगोदर कधीही कुठल्याही जलाभिषेकासाठी वापरण्यात नाही आलेलं. The company behind Ram Mandir. Ram मंदिराच्या बांधकामासाठी कुठलंही मटेरियल दुसऱ्या देशातून नाही मागवण्यात आलं. राम मंदिराला L&T म्हणजे लार्सन अँड टर्बो आणि टाटा ग्रुप यांनी मिळून बनवलेलं आहे. आता खूप लोकांना असं वाटत असेल की L&T ही एक विदेशी कंपनी आहे, परंतु तसं नाही आहे. L&T ही एक इंडियन मल्टीनॅशनल कंपनी आहे. तिचं हेडक्वार्टर आपल्या महाराष्ट्रातच मुंबई येथे आहे. आता L&T नावामागे देखील खूप मजेदार इतिहास आहे. जर तुम्हाला तो जाणून घ्यायचा असेल तर प्लीज कमेंट करा, मी त्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक बोनस फॅक्ट. आता मला सांगा, जगातलं सगळ्यात मोठं मंदिर कुठे असेल? तुम्ही विचार कराल की जगात सगळ्यात जास्त हिंदू भारतात आहेत, तर सगळ्यात मोठं टेम्पल देखील भारतातच असेल, परंतु तसं नाहीये. जगातलं सगळ्यात मोठं मंदिर भारतात नसून कंबोडिया या देशात आहे आणि हे जगाच्या नकाशात इथे आहे. या मंदिराचं नाव अंकोर what temple आहे. हे विष्णुदेवाचं मंदिर आहे. मित्रांनो, हे फक्त हिंदूंचं सगळ्यात मोठं मंदिर नसून हे जगातलं सगळ्यात मोठं रिलिजियस स्ट्रक्चर आहे. आता सांगा, जगातलं दुसरं सगळ्यात मोठं मंदिर कुठे असेल? तर ते देखील भारतात नाहीये. जगातलं दुसरं सगळ्यात मोठं मंदिर अमेरिकेमध्ये अक्षरधाम मंदिर हे आहे, जे की न्यू जर्सी येथे 183 एकरमध्ये पसरलेलं आहे. म्हणजे जगातले सगळ्यात मोठे दोन मंदिरं भारतात नसून परदेशामध्ये आहेत. याने तुम्ही विचार करू शकता आपली भारतीय संस्कृती जगभर किती पसरलेली आहे. तर हे होते राम मंदिराबद्दलचे काही अमेझिंग फॅक्ट्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मराठी मित्रांना, फॅमिलीला नक्कीच शेअर करा आणि त्यांनाही कळू द्या की राम मंदिर किती स्पेशल आहे ते. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मराठी भाषेमध्ये असे नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज भेटत राहतील.